अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हनुमान जन्मोत्सव या विषयावर थोडंसं बोलणार आहोत. या दिवशी आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत आणि हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. आपल्या आयुष्यातली सगळी संकट, दुःख, अडचणी दूर करण्यासाठी एक साधा सोपा उपाय तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. हनुमान जन्मोत्सव हा 23 एप्रिलला आहे. त्याच दिवशी पौर्णिमासुद्धा आहे. पौर्णिमेच्या काही सेवासुद्धा आपल्याला करायच्या आहेत, पण त्याचा व्हिडिओ याच्यानंतर येईल. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त आपण हनुमान जन्मोत्सवाविषयी बोलणार आहोत. बघा, तुम्हाला सगळ्यांना माहीत असेलच की प्रभू श्रीरामांनी हनुमानांना चिरंजीवी राहण्याचं वरदान दिलं होतं, म्हणून हनुमान जयंती असं म्हणणं चुकीचं ठरेल. कारण आपण पुण्यतिथी साजरी करत असलो तर आपण त्या महाराजांची किंवा त्यांची आपण जयंती असं नाव आपण देत असतो, परंतु हनुमान हे चिरंजीवी आहेत म्हणून हनुमान जन्मोत्सव असंच म्हणणं योग्य ठरेल. आता असं एकही गाव नाही आहे की ज्या गावामध्ये मारुती रायाचं मंदिर नाही आहे. प्रत्येक गावागावामध्ये मारुती रायाचं मंदिर असतंच. तुम्हाला माहीत असेल, मारुती राया ज्यांच्या घरामध्ये रोज मारुती रायाचं मारुती स्तोत्र आणि हनुमान चालिसा पठण केलं जातं ना, त्यांच्या घरामध्ये कधीच नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती, भूत पिशाच बाधा येऊ शकत नाही. कोणाचीही वाईट नजर त्या घराला लागू शकत नाही. एवढी शक्ती हनुमान चालिसा आणि मारुती स्तोत्रामध्ये आहे. जिथे जिथे वाईट शक्ती असते तिथे हनुमान चालिसाचं पठण केल्यावर ती वाईट शक्ती अदृश्य होते. असे बरेच अनुभव आपण सगळ्यांनी ऐकलेले असतीलच. तर एवढं महत्त्व या हनुमान चालिसेला आणि मारुती राय आणि मारुती स्तोत्राला आहे. तर या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, आपल्या जवळ आता बघा, आपण देवघरामध्ये मारुती रायाचा फोटो किंवा मूर्ती ठेवू शकत नाही, कारण देवघरात किंवा आपल्या घरातसुद्धा आपण मारुती रायाचा फोटो किंवा मूर्ती ठेवू शकत नाही. आपण दरवाजाला बाहेरून, दरवाजाला मग आपला मुख्य दरवाजा जो आहे त्याच्या बाहेरून आपण पंचमुखी हनुमानाचा फोटो लावू शकतो, पण आपण घरामध्ये ती ठेवू शकत नाही. तर तुमच्याही दरवाजाला पंचमुखी हनुमानाचा फोटो असेल तर तुम्ही त्याची पूजा करू शकता, त्यांना धूप दीप अगरबत्ती तुम्ही ओवाळू शकता. त्यानंतर आता बघा, प्रत्येक गावामध्ये मंदिर असतंच मारुती रायाचं, तुम्हाला मंदिरात जायचं आहे. आता बऱ्याच गावामध्ये स्त्रियांना आतमध्ये गाभाऱ्यामध्ये प्रवेश नाही मिळत मारुतीच्या मंदिरामध्ये, पण ज्या गावामध्ये स्त्रियांना प्रवेश आहे त्यांनी त्या गावामध्ये स्त्रियांनी सुद्धा जाऊन तिथे पूजा केली तरी चालणार आहे. किंवा नसेल जर तुम्हाला प्रवेश तर तुमच्या घरातले जी काही पुरुष मंडळी आहे त्यांना सोबत घेऊन जायचं आणि तुम्ही त्यांच्या हाताने त्यांची पूजा करून घेऊ शकता. काय करायचं आहे, तुम्हाला मारुती रायाच्या मंदिरात जाऊन तेल अर्पण करायचं आहे मारुतीच्या मूर्तीवर. आता बऱ्याच ठिकाणी काय होतं, मूर्तीवर तेल अर्पण करू दिलं जात नाही, मग तुम्ही तेथील दिव्यामध्ये ते तेल टाकू शकता. फक्त एवढं लक्षात ठेवायचं की आपल्याला तेलाचं दान करायचं आहे, म्हणून तुम्ही मूर्तीवर जरी तेल अर्पण करू दिलं नाही पण तुम्ही तिथे जो काही दिवा असतो त्या दिव्यामध्ये तुम्ही ते तेल टाकू शकता. त्यानंतर मारुती रायांना तुम्ही शेंदूर लावू शकता. आता बऱ्याच ठिकाणी लावू पण दिला जात नाही, जर लावू दिला जात असेल तर तुम्ही शेंदूर लावू शकता. म्हणजे मारुती रायाच्या ज्या काही आवडीच्या गोष्टी आहेत त्या त्यांना आपण अर्पण करायच्या असतात या दिवशी. तर तुम्ही शेंदूर लावू शकता. त्यानंतर तुम्ही रुईच्या फुलांची माळ त्यांना अर्पण करू शकता. त्यानंतर तुम्हाला नैवेद्य म्हणून हरभऱ्याची डाळ, थोडीशी हरभऱ्याची डाळ घ्यायची आणि थोडासा गूळ आपण त्यांना तिथे नैवेद्य म्हणून तुम्हाला दाखवायचा असतो. किंवा तुम्ही मोतीचूरचे लाडू जे केशरी रंगाचे असतात ते तुम्ही तिथे नैवेद्य म्हणून दाखवू शकता. म्हणजे जास्त तुम्हाला काही मोठी पूजा करायची नाही, फक्त आपली साधी सोपी ही पूजा करायची आहे मारुती रायाची. आणि तिथेच बसून तुम्हाला मंदिरात बसून जर मारुती स्तोत्र आणि हनुमान चालिसाचं पठण करणं शक्य असेल तर अवश्य करा. किमान एक एक वेळेस तरी हनुमान चालिसा आणि मारुती स्तोत्राचं पठण करायला विसरू नका. बघा, मंदिरातच बोर्ड लावलेले असतात मारुती स्तोत्र आणि हनुमान चालिसा, तुम्ही तिथे बसून पठण करू शकता. किंवा तिथे बसून तुम्हाला पठण करायला नाही जमलं तर तुम्ही आपल्या घरी येऊन किमान एक एक वेळेस तरी पठण करायला विसरू नका. जर तुम्हाला शक्य असेल 7 वेळेस मारुती स्तोत्र आणि 7 वेळेस हनुमान चालिसाचं पठण करणं तर अवश्य करण्याचा प्रयत्न करा. नसेल शक्य तर किमान एक एक वेळेस तरी करा, जेणेकरून आपल्या आयुष्यातली संकटं दुःख दूर होतील. कारण की ज्या घरामध्ये मारुती रायाची सेवा केली जाते त्या घरावर कोणतेही संकट लवकर येत नाही. प्रभू श्रीरामांच्या कृपेने, मारुती रायाच्या कृपेने ते संकट टळून जात असतात. आणि बघा, आपल्या आयुष्यातली सगळी संकट, दुःख, अडचणी दूर करण्यासाठी तुम्हाला या दिवशी एक साधा सोपा उपाय करायचा आहे. तुम्ही जेव्हा मारुतीच्या मंदिरात जाणार तेव्हा 5 पोळ्या घ्यायच्या, म्हणजे 5 चपात्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्या चपात्यांना तुम्हाला तूप लावायचं आहे. त्या तूप लावलेल्या चपात्यातून तुम्हाला काला करून घ्यायचा आहे आणि तो काला तुम्हाला मारुतीच्या मंदिरात जाऊन तेथील भक्तांना तुम्हाला तो वाटायचा आहे. याने काय होईल, आणि मनात अशी भावना तुम्हाला ठेवायची आहे, मारुती रायाला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यातली जी काही संकटं असतील, जी काही दुःख असेल, जे काही संकटे येणार असतील किंवा ज्या काही अडचणी तुम्हाला आहेत ते तुम्हाला मारुती रायांना सांगायचं आहे आणि त्या सगळ्या अडचणी दूर करा, ती सगळी संकटे दूर करा असं तुम्हाला मनापासून प्रार्थना करायची आहे आणि तो प्रसाद तेथील भक्तांना तुम्हाला वाटायचा आहे. तर हा एक एकदम साधा सोपा उपाय तुम्हाला या दिवशी नक्की करायचा आहे. जसं प्रभू श्रीरामांना मारुतीची सेवा केली आवडते तसंच मारुती रायाला सुद्धा प्रभू श्रीरामांची सेवा केली आवडते. म्हणून या दिवशी तुम्ही मारुती स्तोत्र आणि हनुमान चालिसा पठण करणार असाल ना तर त्याआधी श्रीरामरक्षा स्तोत्र अवश्य पठण करा. त्यानंतर हनुमान चालिसा आणि त्यानंतर मारुती स्तोत्र पठण करायला विसरू नका.
किमान एक एक वेळेस तरी पठण करा. मारुती राया हे चिरंजीवी आहे, ते जागृत स्वरूपात आहेत, त्यामुळे आपण त्यांची कोणतीही सेवा केली तरी ते लवकर आपल्या भक्तांवर प्रसन्न होत असतात. मारुती रायांची सेवा केल्यावर आपल्या कुटुंबामध्ये कधीही कोणतंही संकट, अडचणी, दुःख येत नाही, लक्षात ठेवा. म्हणून या सगळ्या सेवा करणं आपल्याला खूप महत्त्वाचं आहे. आणि मी तुम्हाला नेहमी सांगते, विशेष रीतीने जेव्हा आपण विशिष्ट सेवा करतो तेव्हा त्या सेवेचं फळ आपल्याला खूप जास्त पटीने मिळत असतं. आणि मी सगळ्या भक्तांना विनंती करेल की तुम्ही सुद्धा या संधीचा फायदा घ्या. या संधीचं सोनं आपल्याला करायचं आहे. या अशा संधी असतात ना, ज्या दिवशी आपण सेवा केली नाही तेवढं पुण्य आपल्या पदरी पडणार असतं, तेवढं पुण्याचा बॅलन्स आपला वाढणार असतो. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामी महाराजांनी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.